तर टोकियो ऑलिम्पिकच्या सांगता समारंभाचा एक व्हिडिओ Viral होतोय. चला पाहूयात याबाबतचा हा एक स्पेशल रिपोर्ट.
ऑलिम्पिकच्या सांगता समारोहाचा व्हिडिओ Viral, लयबद्ध नाच होतोय Viral. काय आहे नेमकं सत्य? टोकियो olympic स्पर्धेची सांगता अलीकडेच झाली. यामध्ये अमेरिका, इंग्लंड, रशिया, चीनसह अनेक देशांच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी केली. दरम्यान सोशल मीडियावर एक व्हिडिओ Viral होतोय, ज्यात काही डान्सर्स सादरीकरण करताना दिसतायत. या व्हिडिओमध्ये ते लयबद्धरित्या सादरीकरण करताना दिसतायत. हा व्हिडिओ नयनरम्य असून सोशल मीडियावर तुफान Viral होतोय. हा व्हिडिओ टोकियो ऑलिम्पिकचा सांगता समारोहावेळचा असल्याचा दावा सोशल मीडियावर केला जातोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आमच्या Viral सत्याच्या टीमनं याची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला. सत्य पाहण्याआधी पुन्हा एकदा पहा Viral मेसेज. टोकियो ऑलिम्पिकच्या सांगता समारंभाचा व्हिडिओ. आमच्या Viral सत्याच्या टीमनं याची शहानिशा केली. तज्ज्ञांशी बातचीत करून सत्यता जाणून घेतली, तसंच विविध माध्यमातून व्हिडिओची खातरजमा केली. त्यानंतर काय सत्य समोर आलं पहा. हा व्हिडिओ टोकियो ऑलिम्पिकचा नसून दोन हजार तेरा साली निपॉन स्पोर्ट्स सायन्स युनिव्हर्सिटीमध्ये झालेल्या कार्यक्रमादरम्यानचा आहे. यामध्ये सत्याहत्तर जणांनी भाग घेतला होता. आमच्या पडताळणीत Viral मेसेजमध्ये करण्यात आलेला दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.